लक्षात घ्या, म्हसोबा पेसारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा. तर मैदान क्रमांक 1 वर चालू सामना आपण पाहतो Vinayak Divlang वर्सेस Dhavir Belkade. हा सामना संपला तर त्यावेळी नवयुग खिडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ कोयनाड हा मैदान क्रमांक 1 वर सामना खेळला जाईल. श्री विठ्ठल कोपरपाडा, सचिन पाटील या लवकर. श्री विठ्ठल कोपरपाडा. मित्रांनो, दिलेल्या वेळेमध्ये आपण मैदानावर चला. खरं तर एखादा संघ मागे पुढे कदाचित पुकारण्यामध्ये होतो, परंतु आपण कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी आलेला आहात, आपण रेडीच असायचं, अर्थात राहायचं आहे. मग केव्हा कधी लागेल हे मात्र सांगता येत नसतं, परंतु आपण आपल्या गणवेशामध्ये तयार राहायचं. मग ज्यावेळेला ज्या मैदानावर निमंत्रित केलं जाईल त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहणं गरजेचं आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा मैदान क्रमांक 2 कडे चला. शेवटची 2 मिनिटं दिली होती, या लवकर.
हॅलो, इकडे डाव्या बाजूला ती जी मुलं खेळत आहेत ती शाळेची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, तरी कृपया त्या मुलांनी तिथे खेळू नये. चला लगेच बाहेर यायचं सगळ्या मुलांनी, त्वरित बाहेर या.
श्री विठ्ठल कोपरपाडा आपण त्वरित चला मैदानावर. मैदान क्रमांक 2 वर श्री विठ्ठल कोपरपाडा या. 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी म्हसोबा पेसारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा आपण तयार राहा. म्हसोबा पेसारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा आपण तयार राहा.
चला या ठिकाणी श्री विठ्ठल कोपरपाडा हा संघ सुद्धा दाखल होतोय ग्राउंड नंबर 2 वर.
धन्यवाद श्री विठ्ठल कोपरपाडा. चला लवकर.
चला दरम्यान ग्राउंड नंबर 1 वर मी घेऊन जातोय Vinayak Divlang वर्सेस Dhavir Belkade, दोन दिग्गज संघांमध्ये सामना. सामन्यामध्ये आपण पाहतोय की 1-1 सध्या गुणतक्ता हा बरोबरीत दाखवतोय आपल्याला. या ठिकाणी एक जबरदस्त चक्रव्यूह रचला गेला दिवलांग संघाकडून आणि रायडर सापडतोय, बाद होतोय, निराश होऊन कोर्टच्या बाहेर जावं लागेल.
एक जबरदस्त अशी या ठिकाणी व्यूहरचना पाहायला मिळाली विनायक दिवलांग या संघाकडून. 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा दिवलांग संघाचा हा रायडर पाहूया आपल्या रेडमध्ये किती गुणांची कमाई करतोय. चपलटानी चढाई करतोय, मात्र रिक्त हस्ताने परततोय आणि आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन मिसळतोय. दरम्यान प्रवीण बेलकडे संघाकडून प्रवीण रेडवर पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतो, किती गुण मिळवतोय. मात्र हळूहळू होले होले स्पर्धा पुढे सरते या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला. खरोखर एक चांगली पकड म्हणता येईल, चांगली सांघिक भावना म्हणता येईल. रायडर बाद होतोय, कारण कबड्डी हा सांघिक खेळ आहे. एकीचे प्रदर्शन म्हणण्यापेक्षा सांघिक प्रदर्शनाला फार महत्व आहे. तुमच्याकडे निर्णय क्षमता किती आहे, तुमच्याकडे एकी किती आहे, जिद्द किती आहे, महत्वाकांक्षा किती आहे, संघर्ष करण्याची तयारी किती आहे, सगळ्यावर डिपेंड तुमचं यश अवलंबून असतं. अर्थात वारंवार या ठिकाणी प्रवीण येतोय, मात्र तितकीशी काही त्याच्या रेडमध्ये चपळता आपल्याला अजूनही पाहायला मिळत नाही, कारण एक चांगला रायडर आहे, एक नामवंत असा रायडर आहे, मात्र या ठिकाणी कुठेतरी थोडासा अजूनही सूर गवसत नाही आहे. 11 नंबर जर्सी परिधान केलेला हा दिवलांग संघाचा रायडर पाहूया साहिल रेडवर, मात्र या ठिकाणी साहिल सटकण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र अपयशी म्हणता येईल. चांगली पकड, चांगला हल्ला, ज्या पद्धतीने एखादा सिंह मिळावा आणि कधीतरी उंदरांना संधी मिळावून त्यांनी झेप टाकावी, त्या पद्धतीने या ठिकाणी केलेला हा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि या ठिकाणी लेफ्ट टच म्हणता येईल, आरामात अगदी काही सेकंदामध्ये गुणांची कमाई करून आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन मिसळतोय. आता मात्र दिवलांग संघाकडून 9 नंबर जशी परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतोय. 7 विरुद्ध 1 अशी ही रेड, बोनस गुण ऑन आहे, पाहूया फायदा उठवतो. मात्र या ठिकाणी अली अंगावर घेतली, शिंगावर आल्या आल्या अंगावर घेतले, ताकद आणि विश्वास दोघांचे संगनमत, आणि या ठिकाणी रायडर बाद होतोय. सुजित रेडवर उंच धिप्पाड शरीर यष्टी, मजबूत बांधा कबड्डी खेळासाठी ज्याची गरज असते अशी शरीर यष्टी लाभलेला हा सुजित. सुपर टॅकल ऑन आहे. सुजितला या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केला जातोय. पाहूया 3 विरुद्ध 1 अशी सुजितची रेड असताना मात्र या ठिकाणी सुजितला पकड होतोय, बाद होतोय.
2 गुणांची कमाई, कारण नक्कीच कैचीमध्ये मिळणार आहे, जाळ्यामध्ये मिळणार आहे. आणि मग मात्र त्या ठिकाणी हल्ला चढवला गेला आणि 2 गुणांची कमाई केली. आता मात्र 5 आणि 4 असा गुणफलक अजूनही आपण या ठिकाणी हनुमान उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र अयशस्वी प्रयत्न म्हणता येईल. रायडर बाद होतोय. जशास तसे टीट फॉर टॅट, हम भी कुछ कम नाही. तुम्ही जर पकडू शकता आमच्या रायडरला तर आम्ही पकडू शकतो तुमच्या रायडरला. हे दाखवून दिलंय, सिद्ध करून दाखवलंय, प्रूफ केलंय ते धावीर बेलकडे या संघाने. आता पुन्हा एकदा 3 विरुद्ध 1 सुपर टॅकल ऑन आहे. आता मात्र सुजितच्या ऐवजी दुसरा खेळाडू 4 नंबरचा प्रवीण या ठिकाणी रेडवर. प्रवीण कोणतीही जोखीम पत्करत नाही आहे, रिक्त स्थानी परततोय, आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन मिसळतोय. खरोखर कबड्डी मायबाप रसिक स्वतंत्र आहे, तो मनोरंजन स्वतःच आणि इतरांचं करू शकतो. शांतता असल्यावर आपलाही डायलॉग आमच्यापर्यंत पोहोचतोय. धन्यवाद देतोय आपल्याला, मात्र एक मनोरंजन चांगल्या पद्धतीने आपण करताय, धन्यवाद. चला या ठिकाणी पुन्हा एकदा घेऊन जातोय 3 विरुद्ध 1 अशी ही रेड आहे. या ठिकाणी आपण बघतोय खरोखर टाळ्या होत आहेत, का होऊ नये, कारण याला म्हणतात जिद्दीचा खेळ. एक हनुमान उडी मारून आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या पाठीराख्यांना एक आनंदाची बातमी देतोय का मी येतोय, उडी मारून मी येतोय, नुसता येत नाही तो गुण घेऊन येतोय. याला म्हणतात मित्रांनो जिद्दीची कबड्डी, जिद्दीचा खेळ.
संघ एकमेकांसमोर उभे ठाकले. 7-5 अशा गुणफलकावर आपल्याला त्यांना पाहायला मिळत आहे. तर मैदान क्रमांक 2 साठी श्री विठ्ठल कोपरपाडा व संत तुकाराम दहेल असे दोन्ही संघ आहेत. निश्चितपणे ओ इथे मात्र पाहायचं आहे, क्या बात है, पुन्हा एकदा जबरदस्त खेळ. दर्शनने मात्र खऱ्या अर्थानं 1 2 3 4 5 5 जबरदस्त 5 खेळाडू मात्र या ठिकाणी अर्थात दर्शनच्या प्रदीप दत्तात्रय म्हात्रे यांच्याकडून दर्शन आपल्यासाठी रोख 500 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. खूप खूप अभिनंदन. आणि मयूर अनंत म्हात्रे यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस आलं. एकूण 700 रुपीज, आज 700 रुपयांचं बक्षीस आपल्यासाठी आलंय.
सुंदर अजय मात्र या ठिकाणी बोनस घेतोय. दर्शननं मात्र खऱ्या अर्थानं एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन मांडलं आणि रसिक प्रेक्षकांच्या गळ्यातील मात्र ताईत बनला. हितचिंतकांना देखील या ठिकाणी बक्षीस देण्यासाठी संधी मात्र दिली. आता पुन्हा एकदा साहिल पाहायचा खेळ. साहिल देखील एक गुण आपल्या संघासाठी मिळवतो. जवळपास बेलकडे संघाचा एक खेळाडू मात्र शिल्लक राहिला, तो म्हणजे अजय. अजय गायकवाड. पाहायचा बेलकडे वर्सेस दिवलांग या दोन महाबलाढ्य संघांमधील या रणसंग्रामामध्ये कोणता संघ विजयास पात्र ठरतो, कोणता संघ मात्र पराभूत होणार हे देखील आपल्या समवेत या ठिकाणी घडणार. अर्थात हा खेळ कबड्डीचा मित्रांनो केव्हा काय घडेल हे मात्र सांगता येत नाहीये. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा वाढवणारा खेळ म्हणजेच कबड्डी. आणि ज्या कबड्डीचे आपण खऱ्या अर्थानं हितचिंतक आहोत, या कबड्डीला खऱ्या अर्थानं तन मनापासून जोपासणारे एक खेळाडू प्रांगणामध्ये असताना सागर मात्र चढाईसाठी जातोय. जवळपास तोही गुण टिपण्याचा प्रयत्न अर्थात सागरच्या माध्यमातून होतोय, परंतु लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल नवयुग खिडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. आपल्यासाठी सेकंड कॉल म्हणजेच दुसरा पुकार आपल्यासाठी मैदान क्रमांक 1 साठी नवयुग खिडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. तर मैदान क्रमांक 2 वर चालू सामना आपण पाहतोय श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस संत तुकाराम दहेल. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मसोबा पेझारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा आपण तयार करायचा आहे. मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना आपण पाहतो श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस संत तुकाराम दहेल. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मसोबा पेझारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा आपण तयारी रहा. विविध तालुक्यातून या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवले अनेक संघ, महाबलाढ्य संघ मात्र आज आपल्या समोर खेळणार आहे, आपल्या उपस्थितीमध्ये खेळणार आहे आणि त्यांचाच खेळ पाहण्यासाठी आपण मात्र उपस्थित झालेला आहे. अनेक मान्यवरांचं, अनेक या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन या कबड्डी स्पर्धेसाठी झालं. अनेकांचे शुभाशीर्वाद या कबड्डी स्पर्धेसाठी लाभलेले आहेत आणि त्यांच्याच आशीर्वादानं ही कबड्डी स्पर्धा मात्र पुढे पुढे सरकत असताना पाहतोय. आता मात्र सुजित पाटील एक उंच एक उत्तम कोपरा रक्षक म्हणून गेली अनेक वर्ष बेलकडे संघाचं प्रतिनिधित्व त्याच्या माध्यमातून केलं जातोय. असं सुजित मात्र परततोय. पुन्हा एकदा साहिल. दोन संघांमधील लढत आपण पाहतोय. उत्सुकता मात्र वाढले, उत्सुकता मात्र शिगेला पोहोचली. निश्चितपणे प्रत्येक हितचिंतकाला आपला संघ जिंकावा असंच वाटत असतं, मात्र मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग कोणताही संघ जिंकला तरी हरकत नाही, परंतु या कबड्डीमध्ये मजा आली पाहिजे. या कबड्डीमध्ये निश्चितपणे मनोरंजन देखील झालं पाहिजे, कारण ताण तणावमुक्त असणारी कबड्डी आज मात्र आपण मरीदेवीच्या प्रांगणामध्ये पाहतोय, श्री मरीदेवी पेझारी ढोलपाडाच्या प्रांगणामध्ये पाहतोय. चहू बाजूनं रसिक प्रेक्षकांना खऱ्या अर्थानं वेढा घेतलेली कबड्डी आहे.
अनेक चाहता वर्ग आहे, अनेक टॉपर खेळाडू आहेत, त्यांचे अनेक फॅन्स आहेत, अनेक चाहते वर्ग आहेत, मोठ्या गर्दीने इथे उपस्थित झालेले आहेत. सुंदर अशा आयोजनाखाली तथा नियोजनाखाली ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा फुललेली आहे, सजलेली आहे, बहरलेली आहे. आता मात्र क्या बात, जबरदस्त बेलकडे संघाकडून एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं. मित्रांनो, कधी पकड तर कधी गुण, हे तर कबड्डीची खासियत आहे जी आपण अनेक वर्ष पाहतोय. कबड्डीची एक परंपरा आहे आणि जुन्या कबड्डीला खऱ्या अर्थानं जुन्या कबड्डीचा हात पकडत आपण नव्या कबड्डीकडे वळत असतो. अनेक नवनवीन बदलांच्या माध्यमातून या कबड्डीला खऱ्या अर्थानं आपण साकारले, आपण स्वीकारले. अजय मात्र बाद होतो. लक्षात घ्या, इकडे 17-10 असा गुणफलक आपल्याला मैदान क्रमांक 1 वर पाहायला मिळतोय, तर मैदान क्रमांक 2 मात्र 13-3. एक चांगल्या प्रकारची आपण आघाडी ही श्री विठ्ठल कोपरपाडा या संघाकडे आपल्याला पाहायला मिळते 13-3, 1303. इकडे मात्र 17-10 Vinayak Divlang वर्सेस बेलकडे अशा या दोन संघातील खेळ. आमचे सामनाधिकारी देखील तेवढेच दक्ष आहेत. डोळ्यामध्ये तेल घालून या संपूर्ण कबड्डीचं परीक्षण तथा निरीक्षण या आमच्या पंचांच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, त्यांना देखील सॅल्यूट असेल, कारण संपूर्ण रात्रीमध्ये कबड्डी काही आज चालू नाहीये. काल सुद्धा कबड्डी होती, आज सुद्धा कबड्डी आहे. आणि अशा या कबड्डी स्पर्धेमध्ये रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी निमंत्रित असणारे आमचे पंच आहेत, सामनाधिकारी आहेत, हे मात्र अगदी चांगल्या पद्धतीनं परीक्षण करून, निरीक्षण करून आपल्या न्यायदान देण्याचं काम मात्र करत आहेत. म्हणून त्यांचं देखील एक चांगलं कार्य आहे, कारण त्यांच्यावरच ही कबड्डी स्पर्धा मात्र अवलंबून असते. म्हणून आपण अनेक वेळेला पंचांबद्दलचे काही आपण पाहत असतो कबड्डी स्पर्धा होत असताना, म्हणून कुठेतरी आदराचं स्थान देखील आपण खेळाडूंना देखील देणं हे देखील महत्त्वाचं आहे. हाच एक आदर्श आपल्यासमोर राहिला पाहिजे. पुढील सामना मैदान क्रमांक 1 साठी नवयुग खिडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड, तर मैदान क्रमांक 2 साठी म्हसोबा पेझारी वर्सेस लक्ष्मी नगर रोहा. आता मात्र चढाईसाठी पंकज देखील अनेक वर्ष आपल्या कबड्डी स्पर्धेसाठी
सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन जातोय त्या ठिकाणी ग्राउंड नंबर 1 वर सामना चालू आहे. Vinayak Divlang वर्सेस Dhavir Belkade. पहिल्या हाफमध्ये पाहिलं तर थोडंसं वरचढ ठरलं होतं बेलकडे, कुठेतरी त्याला कमबॅक केलं. या ठिकाणी मात्र पंकजला
नक्कीच कबड्डीचं माहेरघर अर्थात अलिबाग तालुक्यातील खारेपाट विभाग आणि अशाच खारेपाट विभागातील पेझारी या ठिकाणी संपन्न होणारी कबड्डी स्पर्धा. कारण ज्या कबड्डीचा आदर्श रायगड जिल्ह्यानं घेतला, ज्या कबड्डीचा आदर्श अर्थात महाराष्ट्रामध्ये आहे, नेहमी सातत्यानं ही कबड्डी स्पर्धा मात्र संपन्न होत असते. अनेक दिग्गज खेळाडू या लाल मातीतून घडले, ज्यानं रायगडला न्याय दिला, ज्यानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला प्रतिनिधित्व नव्हे तर नेतृत्व दिलं, अशी ही लाल माती. कारण खेळ कबड्डीचा आहे, ना कोणत्या पंथाचा ना जातीचा, कबड्डी खेळ ह्या फक्त आणि फक्त लाल मातीचा. आणि ह्या लाल मातीवर खऱ्या अर्थानं आपण आपलं कौशल्य, आपली कला, आपले सुप्त गुण नेहमीच आपली गोष्ट ही कष्टाविना मिळत नाहीये, कष्टाविना फळं नाही. मग हे फळ जर आपल्याला चाखायचं असेल तर त्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात, घाम गाळावा लागतो. पुन्हा एकदा सुजित पाटील, एक उंच पोर आहे कबड्डीसाठी साजेशी शरीरयष्टी सुजित पाटील आहे. इथे मात्र सुजित पाटील येणार का? आणि इथे आपण पाहायचं आहे पंचांच्या भूमिकेमधून आपण पाहतोय बेलकडी संघासाठी सुजित कडून 2 गुण मात्र आपल्या संघासाठी मिळतात. अर्थात आव्हान तेवढं मोठं पण नाहीये आणि आव्हान तेवढं छोटं पण नाहीये. मग हे आव्हान स्वीकारणार कारण एक चॅलेंजिंग पार्ट आहे, एक आव्हानात्मक खेळ आहे बेलकडे आणि विनायक दिवलांग. 18-14 असा गुणफलक इथे पाहतोय. तिकडे मात्र 16-4 जवळपास श्री विठ्ठल कोपरपाडा हा आगेकूच करत असताना आपण पाहतोय. इथे मात्र एक स्पर्धात्मक चढाई पाहतोय, मात्र इथे मैदान क्रमांक 1 वर बाद होतोय बेलकडे संघाकडनं. एक चांगल्या खेळीचं प्रदर्शन आपण पाहतोय. कुठेतरी बेलकडे संघ देखील पुढे येण्याचा प्रयत्न करतोय. 15-18 आताच म्हटलं होतं, तेवढं अधिक पण नाहीये आणि तेवढं कमी पण नाहीये, जास्त पण नाहीये, कमी पण नाहीये. पुन्हा एकदा प्रवीण मात्र आपल्या संघासाठी काही वेगळं काही देणार का? कारण आता कमी टायमिंग मध्ये खेळ तर करायचाच आहे असं असतो. 18-15 म्हणजे नाममात्र 3 गुणांची आघाडी आणि नाममात्र 3 गुणांची पिछाडीवर थांबले सामना. पुन्हा एकदा यशस्वीतेकडे मात्र वाटचाल करणार का? आपली कला, आपलं कौशल्य मात्र मैदानावर या ठिकाणी देणारे आता बेलकडे वर्सेस दिवलांग या दोन संघांमधील संघर्ष मात्र टोकाला पोहोचलाय. पहा ना, 18-19 या दोन संघातील खेळ आहे, मात्र प्रयत्न करावे लागणार आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा तर करावी लागणार आहे.
संघासाठी मात्र एक गुण या ठिकाणी 19-19, 19-19. पुन्हा एकदा सुजित पाटील चढाईसाठी येतोय. असा सामना ज्या वेळेला आपण पाहत असतो ना त्यावेळेला हृदय मात्र धडधडत असतं. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी यापुढे होणारा सामना नवयुवक खडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. आपल्यासाठी फायनल कॉल, शेवटचा पुकार. नवयुवक खडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. आपण मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये मैदान क्रमांक 1 साठी. मैदान क्रमांक 2 वर यापुढे होणारा सामना असेल म्हसोबा पेझारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा. मैदान क्रमांक 2 साठी म्हसोबा पेझारी वर्सेस लक्ष्मीनगर रोहा आपण तयार राहा आणि 1 साठी नवयुवक खडकी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड.
चला, ज्यांना पुकार दिला त्या संघांनी आता मात्र ही सुजितची रेड बरंचसं काही सांगून जाईल, सामन्याचं बरंचसं चित्र कदाचित पलटेल. चला, या ठिकाणी विनंती करतोय प्रवेशद्वारापाशी जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी उभं राहू नये, दुसरीकडे जाऊन आपण उभं राहून किंवा बसून या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. दरम्यान या ठिकाणी सुजितची रेड पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र सुजित सहसा न भेटणाऱ्यांपैकी हा रायडर आहे. एक गुणाची कमाई करतोय आणि मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जाते. पुन्हा एकदा सुमित कडून घाई होते आणि एक गुणांची कमाई.
जर अशी परिस्थिती आहे तर मग खेळाडूंची परिस्थिती काय असेल? प्रत्येक क्षण तितकाच महत्वाचा आहे. केव्हा काय करायचं, कशा पद्धतीनं खेळ करायचा हे व्यवस्थापक आणि प्रशिक्षक यांच्यावर बऱ्याच वेळेला मित्रांनो अवलंबून असतं. कर्णधार हा देखील तितकाच नेतृत्व करणारा आणि संधी देणारा, विवेकी आणि नक्कीच निर्णय घेणारा असावा, असाच कर्णधार असतो. मग अशा वेळेला खऱ्या अर्थानं कस पणाला लागतो तो नेतृत्वाचा. मग इथे नेतृत्व जर सक्षम असेल, पक्का असेल, निर्णय घेणारा असेल तर मात्र नक्कीच एक सकारात्मक बदल, पॉझिटिव्ह त्या ठिकाणी बदल मात्र होत असतो. आता मात्र पुन्हा एकदा जबाबदारी सुजितनं स्वीकारली का? सुजित मात्र प्रांगणामध्ये, मैदानामध्ये, प्रतिस्पर्धेच्या अंगणामध्ये मात्र उतरलाय. मात्र विनायक देवलांग सक्षमपणे सामना करू शकतो का? आता मात्र सुजितची खेळी पाहिजे. बोनस प्लस पॉइंट, क्या बात, जबरदस्त खेळ.